आणि त्याप्रमाणे आपण एफ आय आर दाखल केली. त्याच्यामध्ये सिरियस म्हणजे ज्याला जन्मठेपेची शिक्षा आहे अशा प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन आरोपी आपले ताब्यात आहेत. आणि त्याबद्दल मी व्हिडिओसुद्धा यांना सा डॉक्टर साहेबांना दाखवलं आहे, वाय साहेबांना दाखवलं आहे, आणखी ज्यांना बघायचं असेल त्यांनासुद्धा मी दाखवू शकतो व्हिडिओ. आणि ते आरोपी जेलमध्येच जाणार आहेत, त्यांना सुट्टी नसणार आहे. आणि त्यांना तुम्ही एवढा आमच्यावर विश्वास ठेवा, आमचे पोलीस सोबत आहेत, त्यांना फोटो दाखवले, त्यांना व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये. पण जर असं जर आम्ही काय तुम्हाला गैरसमज वाटतो आमच्याबद्दल तर तसं कुठलाही प्रकार होणार नाही, त्यांना जेलमध्येच आपण टाकणार आहे, यात सुट्टी नसणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं जे काय घटना घडलेली आहे त्याचा सर्वजण निषेधच व्यक्त करत आहेत, परंतु आपण आपल्या हातामध्ये कुठलाही कायद्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्वांनी आपण दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही बाबीमध्ये आपण प्रत्येक गोष्ट, कुठल्या गोष्ट तुम्ही जे सांगचाल ते कोर्टामध्ये आपल्या विरुद्ध जाईल अशा प्रकारे कुठलंही कुणी वक्तव्य परस्पर करू नये ही माझी एक सर्वांना विनंती आहे. त्यामुळं आपण जे काय आपण बसलेला आहात, मी डॉक्टर साहेबांना दाखवलेलं आहे, त्यांच्यावर आपल्याला विश्वास असेलच. आणि वाय साहेब आहेत, आणखी तुमचे गावचे खामगावचे व्हाईस चेअरमन आहेत, भाऊ देवाडे आहेत, बाकी सर्व मान्यवर आहेत, शुभम आहेत, तर सगळ्यांना मी दाखवलेलं आहे. त्यांच्या वडिलांना सुद्धा दाखवतो मी ते त्यांचं ते जे आहे व्हिडिओ वगैरे. तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या विनंतीला मान देऊन आमची विनंती आहे की आपण सर्वांनी पुढची कायदेशीर कारवाई करण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कायदेशीरच कारवाई करणार आहे, याच्यामध्ये कुठलाही बाकी काय करणार नाही.
आमच्या समोर आणा त्यांना.
आम्हाला बघायचंय ते कोणाला अटक केलंय त्यांना,
ज्यांना अटक केलंय त्यांना आमच्या समोर आणा.
आम्हा आम्हा एक मिनिट, जी काही अटक केलेली आहे ते अटकचा व्हिडिओ आहे, साहेब तुम्हाला दाखवतील.
तुम्हाला दाखवतो व्हिडिओ,
पण आम्हाला बघायचंय तो
आम्हाला ते पाहिलं तर बास झालं, आमच्या समोर पाहिलं पाहिजे. ज्यांना अटक केली त्यांना पाहिलं पाहिजे.
समक्ष बघितल्याशिवाय आम्ही नाही जाणारच नाही इथून.
ते जरा थोडं थांबा, जरा थोडं हे दोन मिनिटं थांबा.
कॅमेरा बंद.